नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. प्रहार संघटनेमार्फत पार्श्वनाथ बाबूलाल जाधव यांना छत्रपती शिवाजी महाराज राजकीय धुरंधर पुरस्कार आणि संताजी धनाजी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नाशिक येथे नुकतीच पार पडलेल्या विभागीय मेळाव्यामध्ये प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे संस्थापक माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्या आशीर्वादाने दिनांक 22/5/2025 रोजी संताजी धनाजी पुरस्कार वितरण सोहळा नाशिक विभाग व छत्रपती शिवाजी महाराज राजकीय धुरंधर पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आले. चाळीसगाव येथील माननीय श्री पार्श्वनाथ बाबूलाल जाधव यांना छत्रपती शिवाजी महाराज राजकीय धुरंधर पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. प्रहार दिव्यांग क्रांती संघटना व जनशक्ती पक्षाच्या वतीने संताजी धनाजी कार्यकर्ता सन्मान 2025 अंतर्गत मिळाला असून दिनांक 22 मे 2025 रोजी नाशिक येथे झालेल्या विभागीय मेळाव्यात प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. बघत रहा Lekhani Shashtra news. प्रतिनिधी श्री विनोद हरिपोडी यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.